सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे तलाठीचा. गेले 3 दिवस झालं तलाठीचा विषय पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेला आहे, महाराष्ट्राच्या बाहेर पण गेलेला आहे विषय की बाबा कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस होणार आहे किंवा कशा पद्धतीनं मुलांना न्याय भेटणार आहे किंवा याच्यामध्ये काय काय झालं आहे हे सगळ्यांनाच माहीत झालं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, तुमचा वेळ न घालवता पहिली गोष्ट करा की तुमच्यासाठी हा चॅनल आहे, त्यामुळे जाता जाता सबस्क्राईब केले की नाही चेक करा आणि एक वेळ सबस्क्राईब करायला विसरू नका. एक महत्त्वाची न्यूज पहिला बघूया की बाबा जी काय स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि दुसरी गोष्ट सरिता नरके ज्या आहेत, ज्या तलाठीच्या मेन होत्या आत्ताच्या, त्या दोघांचा विषय बघूया आता त्यांनी काय म्हणलेत आणि त्याच्यानंतर आपण ठरवूयात बाबा की कशा पद्धतीने होणार आहेत. आणि तदनंतर माननीय गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काही वाक्य सांगितलेलं आहे ते कशा पद्धतीनं आता प्रूफ होतील हे आपल्याला बघायचं आहे. आता बघूया गुणवत्ता यादी वादात असा मेन लाईन दिलेले आहे आणि त्याच्यानंतर पहिला स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे सचिव काय म्हणतात बघूयात. तलाठी भरती प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला असून तलाठीचे अनेक पेपर फोडण्यात आले आहेत. उमेदवारांना उत्तरे सांगताना स्वतः पर्यवेक्षकांना अटक झाली आहे. इतर परीक्षेत अत्यंत कमी गुण असलेला उमेदवार टॉपर आहे. या पदभरतीची न्यायालयीन चौकशी करावी, तसेच तलाठी पदभरती रद्द करून MPSC मार्फत फेरपरीक्षा घेण्यात यावी असं त्यांचं मत आहे. हे झालं स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा. आता ज्या सरिता नरके मॅडम आहेत, ज्या तलाठीच्या मेन होत्या, त्यांचं काय मत आहे बघूया. तलाठी भरती परीक्षा पूर्णपणे पारदर्शकतेने घेण्यात आली आहे. परीक्षेला लाखो विद्यार्थी बसल्याने 57 शिफ्टमध्ये परीक्षा घेऊन नंतर सामान्यकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन करण्याचा नियम वापरून गुण ठरवण्यात आले. 200पैकी अधिक गुण दिसत असतील तरी ते त्यांचे मूळ गुण नसून सामान्यकरणाने मिळालेले गुण आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या दोघांचं मत हे टोटली वेगवेगळे आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती म्हणते की परीक्षेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार, घोटाळा, पेपर फुटी असतील तर सगळं झालेलं आहे आणि या पोरं जे आहेत, जे प्रामाणिक पोरं आहेत, त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे असं त्यांचं मत आहे. तर मध्ये मध्ये एक प्रकरण झालेलं होतं, एक PSIच्या हातामध्ये एक केस होती पेपर फुटीची, तर त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं की पेपर फुटी झालेला आहे अशा पद्धतीनं आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून हे दिसून आलेलं होतं. नागपूरमधून ऑनलाईन पेपर डायरेक्टली दुसऱ्या जिल्ह्याच्या जे शिफ्टला मुलं आहेत त्यांच्या व्हॉट्सअपला पेपर गेलेले होते. म्हणजे याचा विचार करा की कशा पद्धतीनं विषय होता. आता खूप सारे यांच्याकडे पुरावे आहेत. आता सरिता नरके मॅडम म्हणतात की पारदर्शकपणे झालेले आहे कारण की ते प्रशासनामध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस पण म्हणतात ते पण प्रशासनामध्ये आहेत, त्यामुळे त्यांचा मुद्दा तो तसाच असतो. आणि ज्या मुलांना झळ पोचलेली आहे आणि ज्या मुलांचं खरंच कुठंतरी 180 190 मार्क पडून नुकसान झालेलं आहे, अशा मुलांचासुद्धा विचार इथं करणं खूप महत्त्वाचं आहे.
आता येणाऱ्या 2 दिवसामध्ये कळून जाईल की बाबा ह्याच्यावरती कशा पद्धतीनं मोर्चे वगैरे आता निघणार आहेत 100%. एकंदरीत एकमेकांसोबत कॉल चालू आहेत मोठ्या प्रमाणात. काही लोक, मी आधीच सांगितलं, याच्यामध्ये 2-3%, 4%, 5%, 10% मुलांनी जे प्रामाणिक प्रयत्न केलेत त्यांचं पण ह्याच्यामध्ये नुकसान होणारच आहे. पण पेपरफुटी प्रकरण किंवा फ्रॉड प्रकरण जर जास्तच प्रमाणात रेशो असेल तर कदाचित ते होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ऑफलाईन परीक्षा हा एकमेव विषय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी, एकाच दिवशी, एकाच टायमिंगमध्ये पेपर होणं खूप गरजेचं आहे. तर मग हे पारदर्शकपणे होईल आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये जरी निकाल लागला त्याचा तरीसुद्धा चालेल. पण पुढच्या 3 महिन्यामध्ये ही सगळी प्रोसेस झाली, 4 महिन्यामध्ये झाली तरीसुद्धा चालेल. पण ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेत त्या मुलांना याचा फटका हा बसलेला आहे मोठ्या प्रमाणात. त्यामुळं सर्वच्या सर्व महाराष्ट्रातून जे काही स्पर्धा परीक्षा करणारी मुलं आहेत त्यांचं एकच मत आहे की ही परीक्षा कॅन्सल करावी किंवा रद्द करावी आणि एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पूर्ण राज्यस्तरीय लेवलला एकच परीक्षा घ्यावी, ती पण अपलॉन घ्यावी असं त्यांचं मत आहे. आता हा विषय झाला दोघांचा, सरिता नरके आणि स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा. त्यांच्याकडे सुद्धा प्रूफ आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. आणि जसं देवेंद्र फडणवीसांचं ट्विट होतं, व्हिडिओ पण बघितला असेल तुम्ही, की पहिला पारदर्शकपणे झाले म्हणून त्यांनी सांगितलं, कारण ते आजच म्हणतात पारदर्शकपणे सगळे शब्द हे त्यांचे फिक्स असतात. फडणवीस हे जे व्यक्तिमत्व आहे हे खूप हुशार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं पुढच्याला कसा गुगली टाकायचा हे त्यांना चांगलंच माहीत आहे. सो त्यांनी एक शब्द टाकलेला आहे की त्यांनी पुढच्या विरोधी पक्षाला सांगितलेलं आहे की तुम्ही पुरावे आणून द्या, आम्ही परीक्षा लगेच रद्द करतो. पुरावे आणून द्या, आम्ही लगेच परीक्षा रद्द करतो. त्यांना जर अधिकार असता, त्यांना अधिकाराचं आपल्या माहीत असतं तर त्यांनी लगेचच मागून घेतलं असतं. कुठल्या कुठल्या सेंटरला, कुठल्या कुठल्या शिपला घोटाळे झालेत तर ते विथ CCTV proof त्यांनी 4 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये मागितले असते आणि ह्याच्यावरती लगेच निकाल लावला असता. त्यांना अधिकार आहेत, हा विषय आहे. आता तुमचे प्रूफ वगैरे आहेत तर हा विषय तुम्ही का घेत नाही फ्रंटला, हा विषय वेगळा आहे टोटली. सो त्यांनी जे म्हटलेलं आहे की तुम्ही जे प्रूफ देता किंवा तुम्ही जे प्रूफ द्या, कुणी पण देऊ दे, मग आम्ही परीक्षा रद्द करतो, ह्या वाक्यामध्ये खूप सारा अर्थ आहे. सो आता कशा पद्धतीनं आपली जे काही विद्यार्थी आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या समिती आहेत ते कशा पद्धतीने ह्या गोष्टीला टॅकल करतील किंवा कसे समोर जातील ह्याच्याकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. आणि जर ते प्रूफ झालं किंवा ह्याच्या आधी मी पण सांगितलं की PSI यांनी पण सरळ सरळ सांगितलं आहे की पेपर फुटी प्रकरण झालेले आहेत, कारण त्यांच्या चेकिंगमध्ये SIT चौकशीद्वारे त्यांना कळून आलेलं होतं म्हणूनच त्यांनी ते सांगितलेलं आहे. एकंदरीत याचीसुद्धा SIT चौकशी होणार आहे आणि जर त्यांना प्रूफ मिळाले आणि देवेंद्र फडणवीसपर्यंत ह्या गोष्टी खऱ्या झाल्या तर मग खरंच परीक्षा रद्द होऊ शकते. पूर्ण महाराष्ट्राचं इकडे लक्ष लागून आहे. आधीच पेसा क्षेत्रामध्ये ही केस अडकून होती, सेम वनरक्षकचं पण अशाच पद्धतीनं होती, पण पेसा क्षेत्र सोडून तलाठीच्या बाबतीत वेगळा निर्णय घेण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता आणि लगेचच लिस्ट जाहीर केली आणि लगेचच सगळ्या घटना झाल्यामुळं या गोष्टीचा एक पूर्ण वाहवा झाला पूर्ण राज्यामध्ये आणि ज्या गोष्टी पटल्या नाही त्याच्या विरोधात आज सर्व विद्यार्थी उपस्थित असलेले आपल्याला दिसून येतात. आता याच्याकडे काय होणार पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. एकंदरीत जर प्रूफ जर दिल्या योग्य तर 100% परीक्षा रद्द होतील, पण आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे की कशा पद्धतीनं पुढं होणार आहे. आता ह्या मुद्द्यावरती तुमचं काय मत आहे हे 100% कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, सो मी इथंच थांबतोय. धन्यवाद.